नक्कीच नसेल, पण याचा अर्थ आपला उत्साह कमी व्हावा असा अजिबात नाही. राहिल्या बाकीच्या सगळ्या सूचना, रस्ते, त्यावरील खड्डे किंवा विसर्जन, तर त्यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. आम्ही एकमेकाच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने ती व्यवस्था नक्कीच छानपैकी करू, पण त्याबरोबर तुमच्या सगळ्यांचीही आम्हाला सहकार्याची गरज आहे. मीडियाचा विषय झाला, पोस्टचा झाला, आणि माझी ती विनंती सगळ्यांना राहील प्रशासनातर्फे की पोस्टचा वापर आपण आपल्या मनातले निगेटिव्ह विचार जास्तीत जास्त स्प्रेड करण्यासाठी करतो, त्याचा विचार करत नाही की त्याचा इफेक्ट काय होईल. आपण भावनेच्या भरात ते करून टाकतो, पण त्याचा नक्कीच इफेक्ट होतो, समाजामध्ये तेढ निर्माण होते. आजची कंडिशन खूप खराब आहे, सगळ्यांना माहिती आहे, त्याचा इफेक्टही होतोय आपल्या आयुष्यावर. मग आपण त्याच्यात आपल्यापासून पुढाकार घेतला तर काय हरकत आहे? झेंडे लावणे किंवा काही पोस्ट निगेटिव्ह असेल तर त्याला निग्लेक्ट करणे हे जरुरीचं आहे, किंवा चुकीचं असेल तर त्या पोस्टबद्दल आपलाच कुणीतरी तो भाऊबंद असेल.
अ, श्री गणेश उत्सव आगामी येणाऱ्या या आपण आज शांतता कमिटी आपण जी बैठक घेत आहोत, अ, त्याचे अध्यक्ष माननीय additional S P madam, D Y S P sir, P I Mahajan साहेब, ढोणे साहेब, अ, तसेच एम एस सी बीचे राठोड साहेब आणि उत्साहाची चाहूल असते आणि हे प्रत्येकासाठी हा एक आनंददायी क्षण असतो. तर बऱ्याच वेळा आपल्याकडून प्रशासन किती काम करावं आणि काय करावं याबद्दल बऱ्याच काही सूचना असतात आणि त्या खरोखरच त्या सूचना ह्या आम्हाला आमच्या ज्या काही होणाऱ्या चुका असतील किंवा होत असतील तर ह्या दुरुस्त करण्याच्या संदर्भात आपलं खूप मोठं मा मोलाचं मार्गदर्शन ठरत असतं. आपली नागरिक म्हणून आणि पदाधिकारी म्हणून आपली सुद्धा काही गरज आहे की या बाबतीत काम करण्याविषयीची. आता थोडक्यात या उत्सवाच्या दरम्यान मी फक्त माझी नगर परिषदेची भूमिका मांडू इच्छितो आपल्यासमोर. नगर परिषदेमार्फत आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो की रस्त्यांच्या बाबतीत तुम्ही जे म्हटलात की काही खड्डे वगैरे असतील तर त्या बाबतीत आम्ही ऑलरेडी तसे बांधकाम विभागाला आदेश काढलेले आहेत की रस्त्यांचे जे खड्डे असतील ते दुरुस्त करून घेण्यात येतील. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो विसर्जनाच्या वेळेचा. तर विसर्जनाच्या वेळी आता नाचन साहेबांनी खूप विस्तृत पद्धतीनं सर्व गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत.
करण्याचा पोलीस सांगताय म्हणून नाही, स्वतःहूनही मंडळांनी सहभाग नोंदवावा आणि डीजे लावू नका आणि डीजे मुक्त parli शहरामध्ये आपण आगामी जो गणेशोत्सव आहे तो साजरा करू. त्यानंतर मंडळाचे जे पदाधिकारी आहेत त्या त्या पोलीस स्टेशनच्या अखत्यारीत आम्ही प-, त्यामुळे बाकीच्या मंडळांनी काही विशेष कार्यक्रम ठेवले नव्हते. मला वाटतं यावेळेस त्यांचे, अ, ज्ञानेश्वर माऊलींच्या याच्यावर एक उपक्रम ठेवलेले आहेत किंवा काय पस बरेचसे कार्यक्रम आहेत ते धार्मिक कार्यक्रम, पण मोठे कार्यक्रम नाही. त्यामुळं तुम्हालाही प्रत्येक मंडळाला यावेळेस छोटे छोटे काहीतरी कार्यक्रम करण्याची चांगली संधी आहे.
हा थोड्या अर्थानं वेगळा असणार आहे, कारण आपल्या राज्य सरकारनं ह्या उत्सवाला राज्य उत्सव असं घोषित केलेलं आहे. ज्याप्रमाणे आपल्याकडे राज्यभाषा आहे, राज्य पक्षी पशु आहे, त्याप्रमाणे हा राज्य उत्सव देखील आहे. त्यामुळे हा उत्सव कुठल्या एका वर्गाचा, एका समुदायाचा न राहता हा उत्सव संपूर्ण राज्याचा बनलेला आहे. त्यामुळे ह्या उत्सवाला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागेल असं काम आपल्याकडून, आपल्या मंडळांच्याकडून झालं नाही पाहिजे आणि खास करून आपल्या परळीमध्ये तर असा कोणताही प्रकार घडला नाही पाहिजे. आता आपल्याकडून जे मागणी आलेल्या आहेत डीजे संदर्भामध्ये किंवा साऊंड सिस्टम संदर्भामध्ये, तर माननीय सुप्रीम कोर्टाकडून ह्याच्या क्लिअर गाईडलाईन्स आलेल्या आहेत. आपलं एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट आहे, त्याच्या गाईडलाईन्स आहेत की आपल्याला लिव्हिंग एरियामध्ये किंवा रेसिडेन्शियल एरियामध्ये पंचावन्न डेसिबलपेक्षा जास्त आवाजाची उपकरणांना परवानगी देता येत नाही. त्यामुळं पोलीस म्हणून आम्ही अशा कोणत्याही साऊंड सिस्टमला परवानगी देणार नाही. आणि जे दोन बेस, जे दोन टॉप तुम्ही म्हणालात, तर क्लिअरली ते ह्या मर्यादेचं उल्लंघन करतात. डीजेमुळं खरं तर जेव्हा एकोणीसशे दहा एकोणीसशे वीसच्या आसपास जेव्हा लोकमान्य टिळकांनी हा गणेशोत्सव चालू केला, त्याचा मूळ उद्देश होता की लोकांनी एकत्र यावं, सामाजिक एकोपा जपला जावा. पण आता हळूहळू ते गणेशोत्सव मंडळांचे झाले, त्याच्यामधून ईर्ष्या वाढायला लागली, ईर्ष्येचं रूपांतर विरोधात झालं, लोकांची भांडणं वाढायला लागली आणि ह्या गोष्टी योग्य नाहीत. ह्या गोष्टीला गुन्ह्याचं स्वरूप आहे.
तो तेव्हाच डॉल्बी दिसते का? तर त्या भावाला मी सांगू इच्छिते की असं काही नाही आहे. नियम सगळ्यांसाठी सारखा राहील आणि सगळ्यांनाच आत्ता जे आपल्या ए एस पी साहेबांनी सांगितलेलं आहे त्या नियमाचं पालन करायचं आहे. आपण ईद आणि गणेशोत्सव असे दोन्ही उत्सव यावेळी एकत्र म्हणजे एकाच वेळी आलेले आहेत, टप्प्याटप्प्याने ते साजरे करणार आहेत आणि दोन्ही उत्सव हे भाईचाऱ्याने शांततेने आपल्याला पार पाडायचे आहेत. आणि हा हे जे पोलिसांकडून किंवा सगळ्याच विभागांकडून जे काही निर्बंध आहेत, जे काही नियमावली देण्यात आलेली आहे ती सगळ्यांसाठी आहे आणि सगळ्यांना ती पाळायची आहे. हे हे प्रत्येकाने याची नोंद घ्यावी एवढीच विनंती आहे. त्यानंतर विषय होता सोशल मीडियाचा. सोशल मीडिया वापराबाबत आपल्याला स-, सगळ्यांनीच मार्गदर्शन केलेलं आहे आणि आपण आतापर्यंत बघितलं असेल की जे काही प्रकार निवडणुकीनंतरही आणि त्याच्यापूर्वीही, निवडणुकीनंतर का, का म्हणते मी, तर त्यानंतर ते प्रकार जास्त झाले आणि मग त्यावर कशा कारवाई झाले हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. तर सोशल मीडियाचा कोणी गैरवापर करू नका. जे कोणी तेढ प-, पसरवणारे मेसेज पाठवतील त्यांना आतापर्यंत पोलिसांनी सोडलेलं नाही आणि सोडणारही नाही.
नागरिक, पत्रकार बंधू आणि पोलीस प्रशासनाचे सर्व व्यासपीठावर आणि सोबत असणारे माझे सहकारी अधिकारीगण, सालाबादाप्रमाणे याही वर्षी गणेश उत्सव आपण साजरा करत आहोत. करत असताना या उत्सवाला गालबोट लागू नये याची काळजी घेण्याची जबाबदारी प्रशासक म्हणून जशी आपली आहे तशी उत्सवकर्ते म्हणून आपल्या सर्वांची राहणार आहे. जी आचारसंहिता आखली जाणार आहे याच्यामध्ये खास करून पोलीस विभागाकडून आपल्याला, कारण हा उत्सव येत्या सात दिवसामध्ये आपण जो साजरा करणार आहात त्यासाठी इतर नागरिकांना किंवा शहरातील रहिवाशांना त्याचा आनंद वाटावा, त्याचा त्रास वाटू नये यासाठी जी काय आचारसंहिता, जे परवाने आपल्याला घेणं आवश्यक आहे ते आपण सर्वांनी परवाने घेऊनच आणि आपल्या गणेश मंडळाची नोंदणी करूनच हा उत्सव साजरा करावा एवढं नम्रपणे मी प्रथम आवाहन करतो.